I P एलमध्ये चेन्नई सुपर किंग्ज आहे हे आज परत एकदा या संघानं दाखवून दिलेलं आहे. लक्षात घ्या तुम्ही, सातत्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर इतके वर्ष I P L चालू आहे, फक्त गेल्या हंगामामध्ये चेन्नई सुपर किंग्स PLayoffs मध्ये गेली नाही. बाकी सर्व वर्षामध्ये चेन्नई सुपर किंग्सनी दाखवलेलं सातत्य हे कमाल आहे, कमाल. म्हणजे मी थक्क झालेलो आहे. आजच्या सामन्याची सुरुवात खरं तर कलकत्त्याच्या बाजूने झाली होती. दोन्ही संघांनी आपल्या संघामध्ये बदल केलेला नव्हता. मॉर्गननी नाणेफेक जिंकली आणि अर्थातच अपेक्षेप्रमाणे पहिल्यांदा Bowling करायला घेतली. सुरुवातीला या यू ए ईमधल्या विकेटवरती बॉल थोडासा थांबून येतो, स्विंग नाही पण थोडासा शेपअप होतो असं बघायला मिळालेलं होतं आणि त्यामुळे पहिली Bowling करायची संधी कलकत्त्याला मिळालेली होती. परंतु दुर्दैवाने लॉकी फर्ग्युसनला कोणतीही दिशा सापडली नाही, टप्पा सापडला नाही आणि त्याचा फायदा सुरुवातीला ऋतुराज गायकवाड आणि फाफ डुप्लेसीनी जम बसवण्याकरता घेतला. ह्यांनी सुद्धा संघाच्या सातत्यामध्ये भरच टाकली, कारण दरवेळेला संघाला गरज असताना या दोघांनी उत्तम सुरुवात करून दिलेली होती. पहिल्या सहा ओव्हरमध्ये जेव्हा विकेट मिळाल्या नाहीत, मला वाटतं तिथंच गडबड व्हायला सुरुवात झाली आणि त्यातनंही फाफ डुप्लेसीचा एक स्टम्पिंगचा चान्स हा दिनेश कार्तिकनी सोडला. मला वाटतं तो एक निर्णायक क्षण होता, मुवमेंट ऑफ the मॅचचा तो एक भाग होता. कारण फाफ डुप्लेसीनी नंतर काय केलं हे आपण नंतर बोलूयात. ऋतुराज गायकवाडनी सुद्धा अप्रतिम बॅटिंग केली आणि मारण्याच्या नादात तो आऊट झाला, पण सुरुवात जी होती ती साठच्या पुढच्या धावांची करून दिलेली होती. नंतर आला रॉबिन उथप्पा आणि त्यांनी आणि नंतर आलेल्या मोईन अलीनी तोडफोड बॅटिंग केली. समोरनं फाफ डुप्लेसी अप्रतिम बॅटिंग करतच होता, परंतु या दोघांनी तोडफोड बॅटिंग केली, चौकार आणि षटकारांची बरसात केली. महत्त्वाची गोष्ट ही झाली की वरुण चक्रवर्ती असू देत, लॉकी फर्ग्युसन असू देत, शकीबुल हसन असू देत, या सगळ्यांच्या गोलंदाजीवरती या चेन्नईच्या फलंदाजांनी व्यवस्थित हल्ला चढवला. त्यातल्या त्यात कमी मार हा अर्थातच सुनील नरीनला पडला, त्यांनी दोन विकेटसुद्धा काढल्या. पण जेव्हा वीस षटकांचा खेळ संपला तेव्हा दुर्दैवाने शेवटच्या बॉलवरती फाफ डुप्लेसी आऊट झाला आणि त्याला शतक पूर्ण करता आलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला ऑरेंज कॅपचा मानकरी होण्याकरता अगदी काही एका हाताच्या बोटावरच्या पेक्षा कमी धावा या कमी पडल्या, पण त्याला ती चिंता नव्हती, कारण त्याचा सहकारी ऋतुराज गायकवाड त्याचा मानकरी होता. एकशे ब्याण्णव धावांचा धावफलक हा चेन्नईने उभारला, फक्त तीन विकेट गमावून. याच्यातच सगळं काही आलं.
पाठलाग चालू झाला तेव्हा अर्थातच जबरदस्त सुरुवात ही एकच गोष्ट कलकत्त्याला हवी होती आणि तशी म्हणायला गेलं तर शुभम शुभमन गिल आणि व्यंकटेश अय्यरनी करून दिली. या दोघांचंही सुद्धा सलामीतलं सातत्य हे कमाल होतं, कारण प्रत्येक वेळेला या दोघांनी कलकत्त्याला अडचणीतनं बाहेर काढून देण्याचा प्रयत्न हा मनापासून केला. व्यंकटेश अय्यरनी अर्धशतक केलं, शुभमन गिलनी सुद्धा अर्धशतक केलं, नव्वद धावांची सलामी दिली जी अत्यंत महत्त्वाची होती, परंतु त्याचा नायनाट केला अक्षरशः कलकत्त्याच्या बॅट्समननी आणि खरं सांगायचं तर अप्रतिम Bowling Bowling करून चेन्नईच्या बॉलर्सनी. एकदम चांगली धावगती वाटत असताना ड्वेन ब्राव्हो Bowling ला आला, त्यांनी हळूवार चेंडू टाकले आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांनी पहिल्या दोन ओव्हरमध्ये फक्त नऊ धावा दिल्या आणि तिथपासनं सामन्याला कलाटणी मिळायला सुरुवात झाली. कारण अपेक्षित धावगतीचं ओझं हे वाढवायचं कसं हे महेंद्रसिंग धोनीला अगदी बरोबर माहिती आहे. त्याच्या वेळेला सुद्धा गंमत झाली, कारण धोनीनी स्वतः जोश हॅसलवूडच्या Bowling वरती व्यंकटेश अय्यरचा कॅच टाकलेला होता आणि त्याचबरोबर शुभमन गिल कॅच आउट झाला, पण तो हवेतला बॉल स्पायडर कॅम्पच्या तारेला लागला, त्यामुळे तो बॉल डेड ठरवला गेला. या सगळ्या गोष्टींचं नाट्य हे Dubai च्या मैदानावरती आज घडत होतं. परंतु शिकण्यासारखी गोष्ट मित्रमैत्रिणींनो ही आहे की मनाच्या विरुद्ध गोष्टी होत असून सुद्धा चेन्नईच्या कॅप्टननी कुठल्याही प्रकारची सामन्यावरची पकड ही ढिली केली नाही, नशिबाला दोष दिला नाही, व्यवस्थितपणे खेळ करत राहिले आणि बघता बघता अपेक्षित धावगती दहाची बारा, बाराची चौदा असं म्हणत म्हणत ती हाताबाहेर गेली. एका पाठोपाठ एक बॅट्समन आऊट व्हायला लागले. याच्यामध्ये लॉर्ड ठाकूर म्हणजे आपला लाडका शार्दूल ठाकूर यांनी तीन जणांना आऊट केलं, सर रवींद्र जडेजांनी दोघांना आऊट केलं आणि त्याचबरोबर जोश हॅसलवूडनी सुद्धा दोघांना आऊट केलं. इयान मॉर्गन जो या कलकत्ता संघाचा कॅप्टन होता, बॅट्समन म्हणून सपशेल फेल, सपशेल म्हणजे काही त्याला तोडच नाही इतका तो फेल झालेला आहे. त्याला काहीच संघासाठी करता आलेलं नाहीये. कॅप्टनशिपच्या बाबतीतही तो खूप काही कमाल होता असं काही दिसलं नाही. हे पराभव झाला म्हणून मी म्हणत नाहीये, परंतु संपूर्ण सिरीजमध्ये त्यांनी काही कमाल केली आहे कॅप्टन किंवा बॅट्समन म्हणून असं मला तरी दिसलं नाही. त्यामुळे शेवटी सत्तावीस धावांचा विजय हा चेन्नई सुपर किंगच्या हाती लागलेला आहे. आत्ता मी जिथं शूट करतोय माझ्या घरातनं त्याचे दरवाजे मी बंद केले, कारण सामना Dubai मध्ये होतोय, पण चेन्नई सुपर किंगचे चाहते इतके आहेत की ते आत्ता बाहेर फटाके फोडतायत. तुम्हालाही कदाचित तुमच्या घरातनं ते ऐकू येत असतील. परंतु मित्रमैत्रिणींनो, चेन्नई सुपर किंगच्या विजयामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, बॅट्समन आणि बॉलरनी मिळून नऊ जणांनी कामगिरी केली. दोघांनी कामगिरी कुणी केली नाही की ज्यांना संधीच मिळाली नाही. एक होता महेंद्रसिंग धोनी, दुसरा होता अंबाती रायडू. नाहीतर बॉलर्स घ्या, प्रत्येकाने कमीत कमी विकेट काढल्या. बॅट्समन पाच जे खेळले त्या सगळ्यांनीच बॅटिंग चांगली केली. याला म्हणतात सांघिक विजय, याला म्हणतात सातत्यपूर्ण खेळ. कित्येक वर्ष या संघाचं म्हणजे जे नेतृत्व आहे पहिल्यापासनं आत्तापर्यंत ते महेंद्रसिंग धोनीच्या हातात आहे आणि तो या संघाला बरोबर मार्ग दाखवत आलेला आहे. चेहऱ्यावरच्या भावना तो बदलून देत नाही, अपयशाने खचत नाही आणि यशाने माजत नाही. गेल्या वर्षी जेव्हा चेन्नई सुपर किंग्स प्लेऑफमध्ये गेली नाही तेव्हा महेंद्रसिंग धोनीनी मनाशी खूणगाठ बांधली होती की अशा संघाला मी अवस्थेत सोडून जाणार नाही, अजून एक वर्ष मी किमान खेळेन. पुढच्या वर्षी तो खेळतोय की नाही मला अजून बघायला मिळालेलं नाही आहे. परंतु यावर्षी त्यांनी जे पुनरागमन केलं ते अशक्य होतं. त्यांना टाळ्या वाजून मानवंदना ही आपल्याला द्यायलाच लागेल. आणि बाकीच्या संघांना चेन्नई सुपर किंग्सकडनं सातत्य म्हणजे काय हे शिकायला लागेल, संघ बांधणी म्हणजे काय हे शिकायला लागेल, संघातल्या खेळाडूंवरती विश्वास दाखवत त्यांना पुढं कसं न्यायचं हेही शिकायला लागेल. मी असं म्हणेन, I U A ईमध्ये झालेला हा उत्तरार्ध हा रंजक झाला. खेळाचा आनंद आपल्याला बघायला मिळाला. काही काही वेळेला विकेट खराब असल्यामुळे बॅट बॉलमधलं द्वंद्व बघायला मिळालं. परंतु आजच्या सामन्याबद्दल जर का बोलायचं झालं शेवटी तर किंग ऑफ the match हा मला वाटतं फाफ डुप्लेसी होता, कारण त्यांनी शेवटपर्यंत म्हणजे वीस ओव्हर बॅटिंग त्यांनी केली. आणि मुमेंट ऑफ the match जर का म्हणलं तर मला तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण ड्वेन ब्राव्होनी टाकलेल्या मधल्या दोन ओव्हर या मॅजिकल होत्या. तिथं जे ब्रेक लागायला लागले ते नंतरपर्यंत निघालेच नाही आणि चेन्नईच्या हाती सत्तावीस धावांचा विजय लागलेला आहे. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, तुमच्याबरोबर या संपूर्ण I P एलची ही कहाणी सादर करताना मलाही खूप आनंद झाला. माझं काय आवडलं, माझं काय खटकलं हे तुम्ही मला सांगता आणि शेवटपर्यंत सांगत राहा, कारण आपल्यामधला हा संवाद हा मला खूप आवडतोय, मनापासून भावतोय. मी वेगवेगळे प्रयोग करतोय, काही नौटंकीचे आहेत, काही cricket चे इन्साईटचे आहेत, त्याला सगळ्याला तुम्ही प्रतिसाद देताय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता ही आपल्यामधला संवाद हा बंद होणार नाहीये, कारण T20 cricket हे चालू राहणार आहे. लवकरच मी Dubai ला जाणार आहे T twenty world cup cover करायला आणि तिकडनं सुद्धा तुम्हाला T twenty world कपच्या सगळ्या बित्तम बातम्या या मी तुमच्यासाठी सादर करणार आहे. फक्त तुमचा पाठिंबा, तुमचा सपोर्ट, तुमचा आशीर्वाद हा असाच चालू ठेवा. त्याकरता माझं यूट्यूब चॅनल आणि माझं फेसबुक पेज हे लाईक आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. त्यामुळे आता हा संवाद पुण्यातनं दोन तीन दिवस चालू ठेवतो, पण खरा संवाद आखाताच्या वाळवंटातनं म्हणजे वाळवंटाच्या हिरवळीतनं मी तुम्हाला लवकरच सादर करीन. Bye bye.